श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शारदीय नवरात्रीची माहिती देणार आहे. तर त्यामध्ये शारदीय नवरात्रीची सुरुवात कधीपासून होणार आहे, घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे, तसेच देवीची नऊ रूपे कोणती आहे, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व महाराष्ट्रीयन मराठी गृहिणी या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अश्विन महिन्यात अखंड दिवा प्रज्वलित करून घटाची स्थापना करून कुलदेवतेची मनोभावे नऊ दिवस पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्री उत्सव होय. शारदीय नवरात्रीचा उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर दसरा साजरा केला जातो. घटस्थापना प्रतिपदा तिथीच्या दिवशी केली जाते आणि नऊ दिवस अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. अशा प्रकारे अश्विन महिन्यात येणारा शारदीय नवरात्री उत्सव घरोघरात व मंदिरात थाटामाटात साजरा केला जातो. ऑक्टोबर दोन हजार चोवीस या वर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होईल. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी दोन ऑक्टोबर दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरुवात होईल व चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी संपेल आणि उदयतिथीनुसार शारदीय नवरात्री ही तीन ऑक्टोबरपासून सुरू होईल. तर तीन ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या नवरात्री उत्सवासाठी दोन मुहूर्त आहे. तीन ऑक्टोबरला घटस्थापना करण्यासाठी शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापासून ते सकाळी सात वाजून बावीस मिनिटापर्यंत आहे. सकाळी शुभ मुहूर्त एक तास सहा मिनिटापर्यंत असेल आणि ज्यांना सकाळी सकाळी घटस्थापना करायला जमणार नाही तर त्यांच्यासाठी अजून एक अभिजित मुहूर्त आहे. हा मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असेल. दुपारी तुम्हाला घटस्थापनेसाठी सत्तेचाळीस मिनिटाचा शुभ मुहूर्त मिळेल. शारदीय नवरात्रीच्या नऊ दिवसाची पूजा आपण मांडली तर ती पूजा नऊ दिवस हलवत नाही.
घटासमोर तेलाचा दिवा अखंड प्रज्वलित केला जातो व देवाची किंवा घटाची सकाळी व संध्याकाळी पूजा केली जाते. तसेच नऊ दिवस फुलांची किंवा पानांची माळ बांधली जाते व नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. असे केल्यामुळे आपल्या कुटुंबावर देवीची कृपा राहते. आता जाणून घेऊया देवीची नऊ रूपे कोणती. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवी देवी कुष्मांडाची पूजा केली जाते आणि पाचव्या दिवशी देवी स्कंदमाताची पूजा केली जाते आणि नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनी देवीची पूजा केली जाते आणि नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते व तसेच नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते व नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धदात्रीची पूजा केली जाते. अशी ही देवीची नऊ रूपे आहे. माझी ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक व शेअर व तसेच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.